मंडळी, एका सर्वेक्षणाची आकडेवारी सांगते की अमेरिकेत प्रत्येक 1000 व्यक्तींच्या मागे 850 जणांकडं चार चाकी गाडी, तर चीनमध्ये प्रत्येक हजारामागे 300 लोक चार चाकी चालवतात. आता आपल्या भारताबद्दल बोलायचं झाल्यास तर हा आकडा फक्त 30 वरच आहे. म्हणजे भारतात प्रत्येक 1000 व्यक्तींमागं फक्त 30 जणांकडंच चार चाकी गाडी. पण हा 30 पैकी देखील प्रत्येक चौथा पाचवा व्यक्ती हा स्विफ्ट घेऊनच फिरतोय. आणि हो, ज्याच्याकडं चार चाकी गाडी नाहीये अशी लोकं देखील स्विफ्टच्याच प्रेमात पडतायत. अहो एवढंच काय, एखाद्या गोल्डमॅन किंवा नुकतीच मिसुरडी फुटलेला पोर देखील व्हॉट्सअपला स्विफ्ट लव्हरचे स्टेटस टाकतात. पण नेमकं स्विफ्टमध्ये असं काय आहे की प्रत्येक भारतीय या गाडीवर फिदा आहे? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. लाख महंगी गाड़ी चला लो, लेकिन स्विफ्ट से बेहतर कोई गाड़ी नहीं. गायक बादशहाचा हा डायलॉग आजही कानात घुमतो. तसे यात काही प्रमाणात माझ्या मनातल्या भावना देखील आहेत, कारण जेव्हा मारुती सुझुकीचा हा स्विफ्ट नावाचा रणगाडा घेऊन माणूस रस्त्यावर उतरतो ना, तेव्हा अक्षरशः रुबाबच वेगळा असतो. त्यातही स्विफ्टचा कलर लाल असला मग तर रुबाबात चार चांद लागतात. असं वाटतं जसं की एखाद्या राजाची सवारीच येते. आता ही स्विफ्ट भारतात आली तेव्हा 2005चा काळ होता, म्हणजे जवळपास 20 वर्षांपूर्वीच. तेव्हाची जनरेशन ही तिशीत होती आणि तिशीतल्या त्या पिढीला या स्पोर्टी आणि बोल्ड गाडीने पूर्णपणे आकर्षित केलं आणि हाच एक एक्स फॅक्टर ठरला स्विफ्टला लोकांची फेवरेट करण्याचा. आता यात एक गमतीदार गोष्ट ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्या काळी भारतात या स्विफ्टला मेंढक कार म्हणून देखील संबोधलं जायचं. आणि यातली गोष्ट सांगायची तर आजही चोर बाजारात स्विफ्टला मेंढक कारच म्हणतात. आता वर्तमानात येऊ, म्हणजेच तेव्हाच्या जनरेशनचं तर समजलं, पण आत्ताची जनरेशन स्विफ्टची दिवाणी का आहे? तर बघा, सर्वात आधी तर तेव्हाच्या जनरेशनसारखं आत्ताच्या जनरेशनला देखील स्विफ्टचं लुकच भलतं आवडतं. एक बजेट फ्रेंडली स्पोर्ट आणि बोल्ड कार वापरतोय असा फील त्यांना स्विफ्ट वापरण्यात येतो. त्यातही स्पीडच्या बाबतीत आजच्या जनरेशनचा नादच नाही. ही स्पीड त्यांना DDISच्या डिझेल इंजिनमुळं जागीच पिकअप घेण्याची क्षमता असणाऱ्या स्विफ्टमध्ये मिळते. तसंच करंगळीवर फिरणाऱ्या स्टेअरिंग व्हील असल्यामुळं तर कोणत्याही रस्त्यानं आणि कुठूनही पळवा, स्विफ्ट काही हार मानत नाही. एखादा रणगाळा निघतो तशी स्विफ्ट खड्ड्यातून निघते, म्हणून तर तिला लॉर्ड स्विफ्ट म्हणतात. आणखीन एक गोष्ट म्हणजे आताच्या लक्झरियस आणि महागड्या गाड्या जसं की G wagon, Thar, Mini Cooper यांचा लुक आणि आपल्याला स्विफ्टचं लुक एकदम फेमस दिसतो बरं का. त्यामुळे देखील आत्ताची पोरं ही स्विफ्टच्या प्रेमात पडतात. आता येऊयात मेन विषयावर. स्विफ्ट ही अशी गाडी आहे की तिला कोणत्याही अँगलने मॉडिफाय करता येतं. एखाद्या मॉडिफिकेशनच्या दुकानात गेलं तर तिथे देखील तुम्हाला स्विफ्टचंच मॉडिफाय होताना दिसते. स्विफ्टला जसं म्हणता येईल तसं लुक देखील देता येतं, ज्यामुळे चार चौघात गेला ना तर आपला रुबाब वाढतो आणि आपल्यासमोर कोणाचीही बोलायची टाप राहत नाही.
यात अजून एक भर घालायची झाली तर ती म्हणजे साऊंड सिस्टीमची. आपण भारतीय पहिल्यापासूनच संगीत ऐकण्याचे शौकीन आहोत. फरक फक्त इतकाच की आपली संगीत ऐकण्याची टेस्ट बदलली गेली. पूर्वीच्या काळी क्लासिकल ऐकायचो आणि आता डीजेची गाणी ऐकतो. आता हा काळानुसार होणारा बदल आपण काहीही करून बदलू शकत नाही. असो, तर या डीजेच्या जमान्याला एक जबरदस्त साऊंड सिस्टीम लागते आणि ती साऊंड सिस्टीम बसते आपल्या स्विफ्टमध्ये. स्विफ्टमध्ये आपल्याला हवी तशी एकदम जबरदस्त साऊंड सिस्टीम करता येते आणि हा देखील स्विफ्टला भारतीयांची फेवरेट करण्याचा एक महत्त्वाचा वाटा ठरतो. त्याशिवाय जर बाकीच्या गोष्टींबद्दल बोलायचं झालं तर स्विफ्ट बजेट फ्रेंडली कार आहे आणि तेही मारुती सुझुकीसारख्या ब्रँडच्या ब्रँड व्हॅल्यूसोबत. त्याशिवाय ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल आणि 2 एअरबॅग असे सेफ्टी फीचर्स देखील आहेत. आणि एका छोट्याशा परिवाराला एक परिपूर्ण चारचाकी गाडी म्हणून स्विफ्टकडे पाहिलं जातं आणि हे सगळे स्विफ्टला भारतात फेवरेट होण्याचा एक प्लस पॉईंट आहे. तर तुम्हाला हा स्विफ्टचा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.